नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. द्वैपायना, तुला मनोमन पांडवांची चिंता वाटत होती, पण आता विचार करताना कृष्णाचं त्यांच्या समवेत असणं ही आश्वासन देणारी बाब जाणवली. काही प्रमाणात का होईना चिंतामुक्त झाल्यावत वाटतंय, होय ना? त्यांच्या मनात प्रश्न ध्वनित झाला. त्यांनी मनोमन स्मित करून काळाचं स्वागत केलं. हे त्रिकालज्ञ, स्वागत आहे. माझा कयास तितकासा अचूक नाही हेच सूचित करायचं आहे ना? त्यांनी प्रश्न केला. मला काहीच करायचं नाही द्वैपायना, पण तुझ्या प्रकृतीला विसंगत असे विचार करून या मोहपाशात अडकत तर नाहीस ना? काळानं सावध केलं. मोहपाश? व्यास उद्गारले. मोहपाशात का अडकेन मी? मग पांडवांचा इतका विचार करून बुद्धी श्रमवतो आहेस ती? हे सगळे विचार मनातून काढून टाक. द्वैपायना, या समस्यांचा विचार करायला अनेक व्यक्ती आहेत. तुझं जीवित कार्य भिन्न आहे, त्याकडे अवधान दे. काळानं स्पष्टपणे म्हटलं. होय, माझ्या सध्यापासूनच्या काही काळ विचलित झालोय खरा, पण व्यास प्रामाणिकपणे म्हणाले, कैलासावर तपस्येसाठी निघालो. अर्धे अधिक अंतर पार केलं. इथं शांत निवांत स्थान घेऊन बसलो, पण विचार मात्र प्रपंचाचेच आले मनात. विश्वाचा प्रपंच आहे तो. काळ म्हणाला. युधिष्ठिराला भविष्यकथन केलंस त्रयोदश संवत्सराचं. व्यथित पात्र मात्र तूच झालास अंतर्यामी. या मोहमायेबाबत पृच्छा केलीस तू मला. तुझ्यापासून उत्पन्न झालेला हा वंश विनाशाच्या दिशेनं जातोय याची चिंता केलीस आणि कृष्ण तो विनाश टाळू शकेल या संभावनेने आश्वस्त झालास. मी याचा विचार करतोय. कृष्णाला शक्य नाही का ते? त्रिकालज्ञा, सांप्रत माझ्या मनात सतत हाच विचार घोळतोय. हा कृष्ण नेमका कोण आहे? अखेरीस तू या प्रश्नापाशी पोहोचलासच. कृष्ण हा संपूर्ण ईश्वरी जाणीवेचं बाह्य रूप आहे. प्रत्येक मानवात जो ईश्वरी अंश असतो तो ज्यावेळी मानवी जाणीव पूर्णपणे आपल्या ताब्यात घेतो आणि दृश्य मानवी रूप धारण करून त्या रूपाच्या योगानं जगाचा मार्गदर्शक आणि गुरु आणि नेता होतो, तेव्हा ईश्वराचं रूप आहे हे असंच ठरतं आणि त्याला ईश्वरी अवतार मानलं जातं. तसा कृष्ण आहे. त्याच्यातलं संपूर्ण ईश्वरी तत्व विकसित झाल्याने तो मानवातला देवता मानला जाईल. अशा अवतारात समग्र ईश्वरी जाणीव मानवात उतरत असते. या जाणीवेचं केंद्रवर्ती सामर्थ्य, संपूर्ण वैभव मानवात येत असतं. काही तुझ्यासारखे मानव मधूनमधून ईश्वरी ज्ञान, ईश्वरी ज्ञानाचं सामर्थ्य, तेज, प्रेम व वैभव काही अंशानं स्वतः धारण करून मानवाच्या कल्याणार्थ झटत असतात.
त्यांना अवतार म्हणत नाहीत, पण महान विभूतिमत्वामध्ये त्यांची गणना होते. तुझ्यातल्या या गुणवैशिष्ट्यांमुळे तू व्यास आहेस. तुला मानवाच्या विनाशाचं दुःख आहे, तरीही ज्या विनाशाचा विचार करतोय तो टाळणं कोणाला शक्य नाही. काळानं स्पष्ट शब्दात उत्तर दिलं. व्यास काळाचं हे स्पष्टीकरण ऐकून स्तब्ध झाले. कृष्णाभोवतीचं गूढ वलय स्पष्ट झालं. तरीही स्वप्नातून जागं व्हावं तशी त्यांची एक आशा मनात धरून काळाकडे पृच्छा केली. मला हे सगळं पटलं, स्पष्टही झालं, तरीही विनाश कृष्णालाही का टाळता येणार नाही याचं कारण सांगू शकतोस का हे त्रिकालज्ञा? क्षणभर स्तब्धता पसरली. दुरून यावा तसा काळाचा गंभीर ध्वनी उमटला. कारण तुझा मानव आणि त्याचं मन, विनाश त्याच्या मनात अवतरलाय. दुर्योधन काय, युधिष्ठिर काय, दोन पराकोटीच्या वृत्तीचे प्रतिनिधी. एक त्याच्या अतिदुष्टपणानं विनाश ओढवून घेईल, तर दुसरा अतिसुष्टपणानं. दोघांचेही बंधू त्यांच्या परमाज्ञेत आहे. त्यामुळे इच्छा असो वा नसो, त्यांना जिथं तिथं आवश्यक आहे तिथे आचरण करता येत नाही. त्यांना ते स्वातंत्र्यच नाही. यावर उपाय काय? व्यासांनी विचारलं. असला तरी त्याचा उपयोग होणार नाही, कारण ते घडणारच नाही. काय? नेतृत्वात परिवर्तन ते होणारच नाही, कारण याच नेतृत्वासाठी सगळा संघर्ष आहे. कुठलीही पातळी गाठण्याची मनाची भूमिका आहे. खरंय, नेतृत्वासाठीचा संघर्ष कोणत्याही परिणामांना कारणीभूत होऊ शकतो, पण मला कृष्णाकडून आशा होती. व्यास म्हणाले. कृष्ण झाला तरी तो या क्षणी मानवच आहे. काळ म्हणाला. अन्य मानवांपेक्षा काही सरस, काही गुणांनी श्रेष्ठ, काही विचारांनी परिपक्व, पण त्याच्याही मानवी मर्यादा आहेत. तो विनाश टाळू शकणार नाही, फार फार तर तीव्रता कमी करू शकेल. तुला अगदी सत्यच कथन करायचं तर पृथ्वीचा भार कमी करण्यासाठीच त्याचा अवतार आहे. असं असेल तर बोलणंच खुंटलं. व्यास अत्यंत निराशेनं म्हणाले. सगळी मानवजातच नष्ट होणार असेल तर ज्ञान कोणासाठी? कशाला वारसा पुढे न्यायचा ऋषीपूर्वजांचा? कशाला हा सगळा व्यवहार? व्यासांच्या स्वरात उद्विग्नता होती. सगळ्या मानवजातीचा विनाश होईल असं कुठे म्हटलंस? फक्त क्षत्रिय कुलाचा विनाश होईल असं म्हणालास ना? बाकीची कुळं असतीलच ना धर्तीवर. त्या कुलांना या ज्ञानाची अधिक आवश्यकता असेल, विनाशानंतर निर्माण करायच्या स्थिरतेसाठी. प्रत्येक प्रलयानंतर नवनिर्माणाची जशी आवश्यकता असते तशी. म्हणून तुला तुझं कार्य करावंच लागणार, अधिक तत्परतेनं, सावधतेनं, सूक्ष्मतेनं. ह्याचा कार्याचा आरंभ तू युधिष्ठिराला केलेल्या भविष्यवाणीत केला आहेस.
व्यास विचार करू लागले, काय कथन केलं होतं याचा स्मरण कर. समस्त क्षत्रिय वर्गाचा कल्पांत ओढवेल, पण तू त्याचा विचार करू नकोस. नियतीला विरोध करणं कुणालाच शक्य नाही. नित्य दक्ष रहा, आत्मसंयमन कर, पृथ्वीचा प्रतिपाळ कर, ही तुझी वचनं आहेत. काळानं पृच्छा केली. होय, मी म्हणालो होय. मग हाच आता काळाचा धर्म आहे, हाच युगधर्म आहे, हाच तुझ्या कथनाचा आशय असू दे. तुझं आणि मानवाचं देखील कल्याण होईल. काळ मौन झाला. व्यास कितीतरी वेळ तिथे बसून होते त्याच प्रस्तरावर, कुठल्या तरी गहन विचारात हरवून. काळ काही पावलं पुढे सरकला. आकाशात पूर्वेकडची एकादशीची चंद्रकोर उगवली. काळ्या भोर आकाशात सुरेख केशरी पांढऱ्या रंगाची कोर मनाचा ठाव घेत होती. अनेक शांत भाव उमटत होते. उत्तर रात्र कलली. ब्राह्ममुहूर्ताची चिन्ह दृग्गोचर होऊ लागली. सृष्टी आळस दूर करून कार्यरत होण्याची सिद्धता करू लागली. व्यासांचं मन विचारांच्या आवर्तातून बाहेर पडून प्रकाशाच्या आवर्ताचा मार्ग आक्रमू लागलं. विश्राम करून उत्साहित झालेल्या व्यासांचा शिष्यगण पुढील मार्गक्रमणेसाठी सिद्ध झाला. हिमालयात तेही कैलास पर्वतावर तपस्या करायला जायचं हे म्हणतानाच कितीतरी जण हरखून गेले होते. काहींना मिळणारी ही प्रथम अनुभूती होती, त्यामुळे त्यांच्या मनात उत्सुकता शिगेला पोचली होती. ज्यांना अनुभूती पूर्वीची होती त्यांना पुनःप्रत्ययाची ओढ लागली होती. त्यात वातावरण सहाय्यभूत ठरलं. सगळ्या ओढीनं अपेक्षित वेळेच्या कितीतरी पूर्वी सर्वजण कैलासनाथाच्या पायथ्याशी येऊन पोचले. कैलासनाथाचं ते विराट रूप कोणाच्याही दृष्टीत सामावत नव्हतं. अजून दिवस कलला नव्हता. भव्य कैलास शिखर सूर्याच्या मावळत्या किरणांनी लखलखत होतं. एखाद्या तेजस्वी रत्नांचा प्रकाश दशदिशांना परावर परावर्तित व्हावा असा प्रतिसूर्य पृथ्वीवर अवतरावा असं दिसणारं ते दृश्य पर्वताच्या निकट येताच अदृश्य झालं. दूर अंतरावरून जे जेवढं आकर्षक विलोभनीय दिसत होतं, निकट जाताच तितक्या वर पोचण्याचा या चर्मचक्षूंचा आवाकाच नव्हता. पर्वतानंच सर्वांना कवेत घेतलं, छत्रछायेत कवटाळलं, हृदयात सामावलं. खरोखरीच इतक्या दूरवर आल्याचं सार्थक झालं होतं. सायंसंध्या आन्हिका आटोपली. कोण कुठे किती काळासाठी तपस्येला बसणार हे निश्चित झालं. आहाराची व्यवस्था केल्या गेली. ज्यांना आवश्यकता होती त्यांना उचित मार्गदर्शन केलं. सर्वांनी परस्परांचा निरोप घेतला. आता ते सगळे ठराविक काळानंतर भेटणार होते. आज मात्र श्रमपरिहारार्थ विश्रामाची नितांत आवश्यकता होती. त्या रात्री व्यासांसह सर्वांवर प्रगाढ निद्रेनं कृपा केली. प्रातःकाळी प्रसन्न वातावरणात ते आपापल्या आराध्यांच्या समीप होते.
व्यास ज्या गुहेत तपस्येसाठी गेले होते ती बाह्यातकरी चिंचोळी दिसत असली तरी तिच्या अंतर्भागात प्रशस्त होती. शांतपणे आसन दृढ करता यावं असा चौथरा होता. निसर्गतः वायुविजनाची व्यवस्था होती. व्यास गुहेच्या अंतर्भागात गेले. चौथऱ्यावर पद्मासन घालून बसले. सर्व चित्तवृत्ती एकत्रित केल्या, भ्रूमध्यावर स्थिर केल्या आणि नेत्र अर्धोन्मिलित ठेवून दृष्टी देखील भ्रूमध्यात स्थिर केली. हळूहळू त्यांच्या सभोवतालची जाणीव नष्ट होत गेली. आपण कैलास पर्वतावर आहोत, एका गुहेत आहोत, चौथऱ्यावर बसलो आहोत ही जाणीव विरू लागली. त्यानंतर त्यांचं देहभान हरवू लागलं. मी पराशरपुत्र द्वैपायन पद्मासन घालून बसलोय, हे माझं शरीर, हात, पाय, भाल, नेत्र, श्रुती ही जाणीवही अस्पष्ट होत गेली. तीही मावळली. मी ध्यानस्थ आहे. माझा विचार मनातला, मी विचारशून्य होतोय. मनात हे दूर जाऊन मन देखील सुटलं. अवस्थित राहिलं ते केवळ चैतन्य, केवल स्वरूप, तेही तद्रूप होत आहे. बाह्य जगताशी असलेला व्यासांचा संबंध, संपर्क तुटत चालला होता. संपला. एका क्षणी ते मनोमन परमात्म स्वरूपाशी एकरूप झाले, लीन झाले. कितीतरी समय असा गेला. कुठेही कालगणना नव्हती. सगळं स्तब्ध, शांत, शून्य, एकाकार, केवळ ज्योतिर्मय. व्यासांच्या या स्वरूपाची जाणीव होऊन मी त्यांना प्रणाम करण्यासाठी बसल्या स्थानी माथा टेकवला. व्यासांच्या या विदेही जाणीवबरोबर माझीही स्व अस्तित्वाची जाणीव तरल होऊ लागली, विरू लागली. मन कुठल्या तरी अज्ञात शक्तीच्या अधीन होऊ लागलं. शरीर जड पडू लागलं. डोळे बंद होऊ लागले. मी स्वतःला विसरून एका ज्योतिर्मय रूपात परिवर्तित होऊ लागले. बघता बघता माझं भान हरपलं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.